नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर आज आहे ना आपण गार पाणी पिण्यासाठी घरी काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आज आपण आणलेलं आहे, म्हणजे ते काकाच घरी घेऊन आले होते आज, त्यांना सांगितलं तर त्यांनी आणून दिला होता, आज दिली होती रांजणी म्हणून. तर बघा आपण बघूया हिला. हे बघा, ही रांजणी आपण आणलेली आहे आज. का पिण्याचं पाणी गार लागतं ना उन्हाळ्याच्या दिवसात, त्यामुळे आणलेली आहे. ही वाजते खूप, अशी खणखण वाजते, खणखण आवाज येतोय तिचा. तर हे माटच आणायचा होता, पण माठ पुरणार नाही ह्या उन्हाळ्याच्या दिवसात. पाणी पिण्याचं पाणी खूप लागतं ना, त्यामुळं माठ आणि फ्रीजमधलं पाणी तर शक्यतो लहान मुलांसाठी एवढं घातक असतं, त्यामुळे आम्ही शक्यतो फ्रीजमधलं पाणी पिणं म्हणजे आम्ही इथं आणलेलंच नाही आहे फ्रीज आमचं, ते गावातच आहे. कारण इथं ते लहान मुलांना सर्दी हे त्रास चालू होता ना, त्यामुळं मग ते फ्रीजचं पाणी माणूस जवळ असलं की फ्रीजचं पाणी म्हणजे पिल्याशिवाय राहत नाही. ते आहे आमच्या जाऊबाईंच्या तिकडे आहे, पण आम्ही इथं नाही आणलेलं, कारण हे आम्ही याच्यातलंच पाणी पितो. सर्दी हे चालू असतं ना लहान मुलांसाठी, त्याच्यामुळं आपण याच्यातलं पाणी पिणे योग्यच असतं. पण आता हे आणलं, पण हे बघा ना हे काय आहे. तर आपण म्हणतो हे पाणी पिल्यानंतर सर्दी होते, घसा धरतं, त्यामुळं ना हे कशामुळं होतं, तर हे याच्यामुळं होतं. हे बघा, ही रांजणी नवीन आणलेली ना, हिला बघा किती ही काळी अशी राखीसारखं आहे. त्याच्यामुळे ना आपण काय करायचं, अगोदर ही रांजणी आणली ना, हिला अगोदर पहिल्या दिवशी चांगली स्वच्छ नारळाची शेंडी किंवा आपली दुसरं काही घ्यायचं आणि त्यांनी चांगली घासून काढायची. आतमध्ये सुद्धा काळं असणार याला, आतमध्ये बघा, आतमध्ये सुद्धा खूप अशी म्हणजे काळं राखेसारखं याला. तर आपण काय करू, याला आहे ना धुवून घेऊ एकदा, म्हणजे नारळाच्या शेंडीने शक्यतो ते स्वच्छ निघल. नारळाची शेंडी घ्यायची, त्यांनी चांगलं पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि नंतर चांगली धुवून घ्यायची. आणि ती धुतल्यानंतर शक्यतो पहिल्या दिवशी याच्यातलं पाणी प्यायचं नाही, कारण पहिल्या दिवशी जर याच्यातलं पाणी पिलं ना तर आपला घसासुद्धा आहे ना पॅक होतो. त्याच्यामुळं पहिल्या दिवशी स्वच्छ धुवायची, दुसऱ्या दिवशी ती भरून ठेवायची चांगली, आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते पाणी ना त्याच्यातलं परत खाली करायचं आणि नंतर ते पाणी पिण्यासाठी म्हणजे 2-3 दिवस शक्यतो त्याच्यातलं पाणी म्हणजे प्यायचंच नाही, कारण ह्या याच्यामुळे ना काळं असतं राखीसारखं, याच्यामुळे ना घशाला खूप त्रास होतो. त्यामुळे आम्ही सुद्धा काय करणार आहे, आता ही स्वच्छ एकदा धुवून घेते मी, आणि धुतल्यानंतर आहे ना मग हिला 2 दिवस भरून ठेवणार आहे. आणि 2 दिवस भरून ठेवल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी पण म्हणजे 2-3 दिवस सारखी भरून ठेवते आणि नंतर आहे ना मग तिच्यासाठी पिण्याच्या पाण्याला आम्ही ही वापरणार आहे. तर आपलं गरिबांचं हे एक फ्रीजच आहे. आता फ्रीजचं पाणी पिणं म्हणजे शरीराला ते घातकच असतं, पण आता काय शक्यतो आपण फ्रीजमधलंच पाणी पितो, त्यामुळे ना हे कोणी एवढं म्हणजे आता खेडेगावात चालतं हे, पण शहरात काय एवढं.
वापरीत नाही, छोटासा माठ असतो किंवा मग माठ वापरतात, पण हे एवढ्या मोठ्या रांजण्या कोण नाही वापरीत एवढ्या. आणि त्याच्यामुळे ना आता आम्ही आणली ही आणि आम्ही पण हिला धुवून येणार. याच्यात आता मी पाणी ओतते. छान आहे का ग दीदी?
हा भारी.
पण लई काळा आहे ग तिला.
धुवून घेऊ आज आपण तिला.
आपण काय करू, धुवूनच काढू. छान आहे बरं का रांजणी आणि जाड पण खूप आहे. आमच्या पहिल्या दोन होत्या आमच्याकडे. एक आता पाणी इथं याचं घराचं बांधकाम चालू होतं त्यावेळेस सुद्धा त्यांना एक आणून दिली होती तिकडं पाणी पिण्यासाठी त्या मिस्त्री लोकांना. आणि इथं आमच्या तिथं एक होती, पण एक दिवस आमची गाय सुटली आणि गाईनी अशी थोडासा धक्का मारला तिला, ती फुटली. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, आज ही आणलेली आहे नवीन. पण आता करूया आपण तिला पाणी भरण्यासाठी काहीतरी उपाय, म्हणजे धुवूनच काढणार आहोत. स्वच्छ धुवू, 2-3 दिवस पाणी भरून ठेवू, परत खाली पाणी तिच्यातलं टाकून देऊ. नंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी मग तिला पाणी पिण्याला त्याच्यातलं सुरुवात करू. तरी पूर्ण हे काळं पाणी जाऊस तर ती स्वच्छ धुवावं लागेल आणि नंतर मग त्याच्यातलं पाणी प्यायला वापरू. बाय.